ओम लक्ष्मी देवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमाविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे, 6 आणि 7 2 दिवस पौर्णिमा असणार आहे. तर नेमकी कोजागिरी पौर्णिमेची रात्र कधी असणार आहे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच या कोजागिरीच्या रात्री माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते विशेष उपाय करावे, तसेच पूजाविधी कशी करावी, कोणत्या देवीदेवतांची पूजा करायची आहे, दिवा कुठं लावायचा आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, वर्षभरातील ही जी संपूर्ण पौर्णिमेतील मोठ्यात मोठी पौर्णिमा जिला मानली जाते ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा होय. या दिवशी माता लक्ष्मी समुद्र मंथनातून प्रकट झाल्या होत्या. तसेच याच दिवशी श्रीहरी विष्णूसोबत त्यांचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. म्हणून या दिवसास अत्यंत खास महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूचेही पूजन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही अद्भुत रात्र आहे. या रात्री काही विशेष उपाय केल्यास मानले जाते की माता लक्ष्मी कृपेने दुर्भाग्य सौभाग्यात बदलते, लक्ष्मी कृपा वर्षाव होतो. या पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या 16 कलांनी पूर्ण असतो. कोजागिरी पौर्णिमा धनसंपत्तीची अधिष्ठाती माता लक्ष्मीचा पर्व आहे. मानले जाते की माता लक्ष्मी श्रीहरीसहित गरुडावर बसून या रात्री पृथ्वीवर भ्रमण करते, तसेच घरोघरी जाऊन आपल्या कृपेचा वर्षाव करते व कोणकोण जागे आहे त्यांची कोणकोण भक्ती स्तुती भजन करत आहे ते पाहते. म्हणूनच या पौर्णिमेला कोजागिरी म्हणजे कोण जागे आहे कोजागरती पौर्णिमा देखील म्हटले जाते. मानले जाते की ज्या घरात कोजागिरीच्या रात्री भजन कीर्तन जागरण केले जाते, माता लक्ष्मी त्यांच्या घरी स्थायी निवास करते. त्या घरात सुखशांती समृद्धी नांदते. कोजागिरीची रात्र ही अद्भुत रात्र आहे. या रात्री चंद्रातून मानले जाते की अमृत वर्षाव होत असतो. ते आरोग्यासाठी खूप लाभदायक मानले गेलेले आहे. हा चंद्राचा प्रभाव प्रकाश प्रत्येकाने आपल्या शरीरावर पडू द्यावा. तसेच हा चंद्रप्रकाश आपल्या नाभीवर देखील पडू द्यायचा आहे. मानले जाते की लंकापती रावण ही या कोजागिरीच्या रात्री आपल्या नाभीवर चंद्रप्रकाश ग्रहण करत असे. त्यामुळे व्यक्तीस आरोग्यदायी त्यामुळे व्यक्तीस आरोग्यदायी फायद्याबरोबर एक प्रकारची ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे या रात्री प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी 30 मिनिटं चंद्रप्रकाशाचे स्नान हे केले पाहिजे. यासाठी रात्री 10 ते 12ची वेळ चांगली मानली गेलेली आहे. तसेच या रात्री खिरीचा प्रसाद चांदीच्या पात्रात चंद्रप्रकाशात ठेवून मग ती आपण खीर ही खाल्ली पाहिजे, ग्रहण केली पाहिजे. आपण ती जी खीर आहे ती बनवणार आहोत त्यामध्ये हळद टाकायचं नाही. काही लोक त्यामध्ये चिमूटभर हळद टाकतात, तर ती टाकायची नाही. तर या ज्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी पूजनाचे विधान आहे. तर मग ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे यंदाची ती 6 आणि 7 2 दिवस आहे. परंतु आपण पाहूया की ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे ती 6 ऑक्टोबरच्या दुपारी 12:24 प्रारंभ होते आणि 7 ऑक्टोबरच्या सकाळी 9:18 ते समाप्त होते. म्हणजे जी कोजागिरी पौर्णिमेची जी रात्र आहे, रात्रव्यापिनी, ती 6 ऑक्टोबर रोजी आपल्याला प्राप्त होत आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच जे सूर्योदय व्यापिनी जी आहे ती पौर्णिमा ती 7 ऑक्टोबर रोजी प्राप्त होते. मग व्रत करणारे लोक आहेत किंवा कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करणारे आहेत ते त्यांनी 7 तारखेला व्रत केलं तरी देखील चालणार आहे. परंतु जे पूजन आहे ते 6 ऑक्टोबरच्या रात्री लक्ष्मी मातेचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. तर जी चंद्रोदयाची वेळ आहे 6 तारखेची ती 6:24 चंद्रोदय होणार आहे. आता आपण पाहूया की या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पूजन कसं करायचं. तर यासाठी आपण पूजनाच्या आधी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा गंगाजलाने स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे, स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, त्यावर पाट ठेवायचं आहे, वस्त्र अंथरवायचं आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण पूजा सामग्री ठेवायची आहे. या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, भगवान कुबेर महाराज, श्री गणेश यांची मूर्ती, यांचं पूजन करायचं. त्यांची मूर्ती त्या ठिकाणी त्या पूजास्थळी स्थापित करायची आहे. कलश स्थापना करायची आहे. तसेच यांच्या सर्वांचे पंचोपचारांनी पूजन करायचे आहे. भगवान श्री गणेशाचे सर्वात अगोदर पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यांना गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, जानवे, वस्त्र, फूल, दुर्वा इत्यादी त्यांना अर्पण करायचं आहे आणि पूजन करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं देखील पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावायचं आहे. माता लक्ष्मीला वस्त्र अर्पण करायचे आहेत. त्यांना मातेचं 4 लवंग व एक विड्या पानाचा विडा आपण अर्पण करायचा आहे. तसेच तुमच्याकडे श्रीयंत्र, कवड्या, कमलगट्ट्याची माळ, गोमती चक्र, पिवळ्या कवड्या यापैकी कोणतीही वस्तू असेल ती मातेसमोर स्थापित करायची आहे. त्यांचं देखील पूजन आपण करायचं आहे. आणि पूजन करत असताना ओम लक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र आपण जप करत पूजन करायचं आहे. ह्या ज्या वस्तू आपण मांडलेल्या आहेत त्या सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात व सकारात्मकता घरामध्ये वृद्धिंगत होते. मित्रांनो, या दिवशी कुबेर महाराजांचं देखील पंचोपचार पूजन करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूचं देखील पंचोपचार पूजन करायचं आहे.
तसेच आपण ज्या पिवळ्या कवड्या मांडलेल्या आहेत त्यांचं विशेष पूजन या दिवशी करायचं आहे, कारण ज्यावेळी माता लक्ष्मी समुद्र मंथनातून प्रकट झाल्या होत्या त्यांच्यासोबत या पिवळ्या कवड्याही उत्पन्न झाल्या होत्या अशा प्रकारची मान्यता आहे. या सर्व लक्ष्मीला प्रिय वस्तू आहेत की ज्या या पौर्णिमेच्या रात्री 1.25 लाख मंत्रांनी, लक्ष्मी मंत्राने, 1.25 लाख लक्ष्मी मंत्रांनी आपण सिद्ध करून मगच आपल्या घरामध्ये ठेवल्या तर त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. तर आजच्या या पूजेमध्ये माता लक्ष्मीला सिंदूर देखील अवश्य अर्पण करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला या दिवशी खिरीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे आणि मातेच्या ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा 108 वेळेस कमीत कमी आपण या दिवशी जप करायचा आहे. आणि ज्या ज्या पूजामधील ज्या पिवळ्या कवड्या आहेत आपण त्या चंद्रप्रकाशात देखील ठेवू शकता आणि त्यानंतर मग आपण त्या कवड्या सकाळी लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून त्या कवड्या ठेवू शकता, ज्यामुळे मानले जाते की माता लक्ष्मीचा स्थिर निवास आपल्या घरामध्ये राहतो, नकारात्मकता दरिद्रता नष्ट होते, कर्जमुक्ती होते, आर्थिक समस्या दूर होतात अशा प्रकारची मान्यता आहे. जर लक्ष्मी कवड्या नसतील तर आपण 7 हळकुंड घेऊन आपण हा उपाय करू शकता. तसेच या रात्री आपण एक दिव्याचा उपाय देखील अवश्य करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2 दिवे लागणार आहेत. या एका दिव्यामध्ये आपल्याला लाल वात लावायची आहे आणि एकामध्ये कापसाची वात लावायची आहे. तसेच कापसाच्या वाती या ठिकाणी लावलेली आहे त्या दिव्यामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला गाईचे तूप टाकायचं आहे आणि जी लाल वात लावलेली आहे त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकायचं आहे. आणि जो तुपाचा दिवा आहे तो पूजेच्या ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचे पूजन केले त्या ठिकाणी उजव्या बाजूला स्थापित करायचा आहे आणि जो तेलाचा दिवा लावलेला आहे तो डाव्या बाजूला स्थापित करायचा आहे. आणि जो डाव्या बाजूला स्थापित केलेला आहे त्यामध्ये 2-2 लवंग आपण टाकायचे आहेत दोन्ही दिव्यामध्ये. पूजन झाल्यानंतर आपण तो दिवा आपल्या हातामध्ये घेऊन चंद्रप्रकाशामध्ये माता लक्ष्मीचं आवाहन करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्याचं निमंत्रण द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदू दे, तसेच आपला स्थिर वास घरामध्ये राहू दे अशा प्रकारचं प्रार्थना दिवा हातामध्ये घेऊन करायची आहे व रात्रभर तो दिवा माता लक्ष्मीसमोर तेवत ठेवायचा आहे. या कोजागिरी पौर्णिमेपासून कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज तुळशीमध्ये दीपदान आपण अवश्य करायचे आहे, ज्यामुळे मानले जाते की तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य नष्ट होते, माता लक्ष्मीचा स्थिरवास घरामध्ये राहतो. या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू कुबेर महाराज यांच्या पूजनाबरोबरच हा दिव्याचा उपाय व कवड्यांचा उपाय आपण अवश्य करायचा आहे. धन्यवाद.